dharashiv जिल्ह्यामध्ये काल मुसळधार पाऊस झालेला आहे. dharashiv तालुका असेल, कळंब तालुका असेल, वाशी तालुका असेल, या ठिकाणी मोठा मुसळधार पाऊस झालेला आहे. या पावसामुळे तेरणा येथील जे धरण आहे ते overflow झालेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय, तेरणा धरण जे आहे ते overflow झालेलं आहे. या धरणामध्ये प्रचंड असा पाणीसाठा वाढलेला आहे. या धरणाचं पाणी dharashiv तालुक्यातील 13 गावांना पुरवलं जातं, त्यामुळे त्या गावांना काही प्रमाणात दिलासा देखील मिळालेला आहे. त्याचबरोबर ह्या धरणातील जे पाणी आहे ते latur जिल्ह्यातील makni येथे जातं. त्याचबरोबर makni इथून हे पाणी पुन्हा कर्नाटकमध्ये वळवलं जातं. त्यामुळे पाण्याचा प्रश्न आहे तो देखील काही प्रमाणात दिलासादायक झालेला आहे. त्याचबरोबर dharashiv शहराला देखील आता पाण्याची जास्त चिंता करावी लागणार नाही, कारण तेरणा धरण जे आहे ते overflow झालेलं आहे. पाण्याचा प्रचंड असा साठा या धरणामध्ये वाढलेला आहे. मी वैभव पारे, Lok Shevay Marathi, तेर, dharashiv.